नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपल्या बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मी आता बदलापूर पूर्वेकडील आपल्या कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या नव्या इमारतीजवळ आहे आणि या इमारतीच्या प्रांगणात हे सगळे सोसायटी धारक जे आहेत, रहिवासी या ठिकाणी उभे आहेत. या ठिकाणी हे संतप्त असे सोसायटी धारक आहेत. बदलापूर पूर्वेकडील ओम कृष्णा हाईट्स ही सोसायटी आहे जी पनवेल हायवे या ठिकाणी आहे आणि या सोसायटीमध्ये राहणारे हे सगळे सभासद आहेत. सगळ्यात महत्वाची आणि संतप्त भावना त्यांची ही आहे की खासदार बाळ्या मामा सुरेश म्हात्रे बाळ्या मामा खासदार बाळ्या मामा यांच्या नावानं पत्र गेलेलं आहे पालिकेत आणि त्यांच्या पत्राने कुठेतरी या सोसायटी धारकांची एक प्रकारची फसवणूक झालेली आहे. एक प्रकारचा जो त्रास आहे तो त्यांना सोसावा लागतोय. बाळ्या मामा यांच्या नावाने बदलापूर पालिकेत पत्र गेलं होतं की ही सोसायटी धोकादायक आहे आणि या धोकादायक सोसायटीचं ऑडिट करण्यासंदर्भातलं पत्र प्रथम सोसायटीला प्राप्त झालं जानेवारी महिन्यात आणि एक धक्का बसला सोसायटी धारकांना, कारण ही सोसायटी दोन हजार एकोणीस पासून ही सोसायटी आहे, ही इमारत उभारलेली आहे आणि दोन हजार एकोणीस पासून या सोसायटीमध्ये हे रहिवासी राहत आहेत. साधारण पाच ते सहा वर्ष सोसायटीला झालेले आहेत आणि इतक्या कमी वेळात ही सोसायटी धोकादायक कशी असा प्रश्न या सोसायटी धारकांना पडलेला आहे. गेल्या सहा वर्षापासून त्या सोसायटीमध्ये जे लोक राहत आहेत त्यांना कधीच ही सोसायटी धोकादायक आढळलेली नाही आणि अचानक खासदार बाळ्या मामा जे कधीच बदलापुरात फिरकलेले नाही आहेत, ज्यांनी कधीही बदलापुरात येऊन या सोसायटी धारकांची भेट घेतलेली नाहीये, त्यांच्या कुठला समस्या जाणून घेतलेला नाहीये आणि त्यांच्या नावानं पालिकेला पत्र गेलेलं आहे की ही सोसायटी धोकादायक आहे आणि त्या संदर्भातलं ऑडिटचं पत्र या सोसायटी धारकांना प्राप्त झालं आणि त्यानंतर एक हात एक महिन्यानंतर लगेचच दुसरी नोटीस या सोसायटी धारकांना प्राप्त झालेली आहे. ती नोटीस अशी आहे की तुमची सोसायटी ही अनधिकृत आहे आणि यामुळे हे सोसायटी धारक संतप्त झालेले आहेत. आम्ही जीवाचं रान करून, कष्ट करून, पैसा पैसा जोडून ज्या इमारतीमध्ये आमचं स्वप्नातलं घर घेतलेलं आहे, जे घर घेण्यासाठी अख्खं आयुष्य खर्च करावं लागतं, ते घर घेतल्यानंतर जर पाच ते सहा वर्षात आमची सोसायटी आधी धोकादायक आणि नंतर अनधिकृत ठरवली जात असेल तर आम्ही दाद मागायची कोणाकडे? आम्ही जेव्हा सोसायटीत राहायला आलो त्या सोसायटीला परवानगी देणारी रेरा ही संस्था आणि त्याचबरोबर पालिका जिनं ओसी दाखला दिलेला आहे त्या पालिकेला ही इमारत त्यावेळेला धोकादायक किंवा अनधिकृत असल्याचं जाणवलं नाही का, असे अनेक प्रश्न सोसायटी धारकांना पडलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणार जाणून घेणार आहोत. या ठिकाणी सोसायटीचे अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया नक्की काय प्रकरण आहे.
अ, आम्हाला आधी अ, माहीत होतं की पाऊस पाऊस भरला, पाणी पा- पाणी भरलं होतं. पाऊस येताना प्रत्येक पावसामध्ये दोन पाऊस झाले पाणी भरतं. आम्ही बिल्डरशी संब अ, ह्याच्यामध्ये आहे कॉन्टॅक्टमध्ये की बाबा तू आम्हाला करून दे. बिल्डरनी एक स्लॅब वाढवून दिला आम्हाला, तरी ते पाणी भरतं. मग आम्ही नगरसेवककडे गेलो, नगरसेवक बिल्डरला कॉल लावला तर तो बोलला आम्ही सगळे लँडलॉर्ड मिटिंग घेऊ, काय आहे ते जाणून घेऊ, त्यानंतर आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट करतो. तर आम्ही आणि त्यानंतर आम्हाला पाणी पण कमी कमी येत होतं. सुरुवात तुम्हाला सुरुवात सांगतो, आम्ही नगरसेवक सगळं वारंवार आम्ही नगर परिषदमध्ये जाऊन पाण्याच्या डिपार्टमेंट जाऊन आता आम्हाला पाणी सुरळीत येतं.
ओके.
जेव्हा पाणी कमी येतं आम्ही परत त्याकडे जातो.
हम्म.
त्यानंतर आम्हाला एक आली सतरा, तुम्ही बघू शकता सतरा जानेवारीला दोन हजार पंचवीस ही मुख्याधिकाऱ्याकडून आम्हाला नोटीस आली की तुमची बिल्डिंग धोकादायक आहे, ऑडिट करा म्हणून, स्ट्रक्चर ऑडिट.
अच्छा.
आता आम्ही रविवारी मिटिंग ठेवणार होतो की बाबा कोणत्या हिशोबाने ऑडिट करायचं आहे. आता आम्ही आता ऑडिट केलं तर तुम्ही बोला बाबा हे चुकीचं ऑडिट आहे, म्हणजे आमचे सोसायटीचे पैसे फुकट गेले.
हम्म.
आणि लगेच शनिवारी शुक्रवारी एकवीस या शुक्रवारी एकवीस फेब्रुवारीला दुसरी नोटीस आली की तुमची बिल्डिंग इनलिगल ठरवण्यात आली आहे,
या शुक्रवारी का? हा.
नगर रचना.
नगर रचनाकार,
पहिली वाली नोटीस आहे मुख्य अधिकारीकडे, दुसरी आहे नगर रचना.
तुझे नगर रचनाकार.
अच्छा.
आम्हाला धक्का पडला की आम्ही आता करायचं काय, आणि दोन दिवस झाले की आम-, आमच्या झोप येत नाही बाबा, एवढी मे-, कष्ट करून आम्ही रूम घेतलेत आणि आमची बिल्डिंग सहा वर्ष धोकादायक झाली.
बरोबर.
तर तुम्ही जर बांधली, जर ओसी दिली, तुम्ही ऑडिट नाही केलं का? तुम्ही काही कोणते बघितलं नाही का?
हे व्यवस्थित.
हे ओसी सर्टिफिकेट तेव्हा तुम्हाला दिसलं नाही का बिल्डिंग धोकादायक आहे? तुम्ही म्हणजे तुम्ही ऑडिट केलंच नाही, म्हणजे तुम्ही पैसे घेतले आणि ओसी देऊन टाकली.
बरोबर.
याचा अर्थ आम्ही असं समजायचं का?
बरोबर.
ठीक आहे, आम्ही ऑडिट करू, पण तुम्ही काय केलं मग? आणि तुम्ही ह्याच्यामध्ये लँडलॉर्डला माग केलं, प्रमोद पाटील जे वास्तुशिल्पकार आहे त्यांना माग केलं, मग बिल्डर का नाही माग केलं?
बरोबर.
बिल्डर पण महत्वाचा आहे. बिल्डर जेव्हा एल-, प्रमोद पाटील असेल तेव्हा बिल्डर प्रमोद बिल्डिंग बांधणार ना, बिल्डरला नोटीस तर गेली पाहिजे.
बरोबर. हो.
आम्ही ही नोटीस जेव्हा लँडलॉर्डला पाठवली तेव्हा तो बोलला बाबा हे कोणी केलं.
सोसायटीमध्ये संदर्भ प्रत जी आहे ती कोणाकोणाला देण्यात आलेली आहे?
आता इथे लिहिले बघा, प्रत बाळूमामा उर्फ सुरेश गोपीनाथ म्हात्रे खासदार, हे कधी भेटलेच नाही आम्हाला. आम्ही यांना ह्या वोटिंगमध्ये यांना निवडून दिलं,
हा.
पण आता हे आम्हाला येऊन भेटले तर पाहिजे की बाबा आमच्याकडे एक तक्रार आली, तुमची बिल्डिंग धोकादायक आहे, तर काही काही प्रॉब्लेम असतो तुम्ही येऊन भेटा ना.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आम्ही वारंवार नगरसेवकात जातो, कारण की ते आमच्या पाठीशी आहेत, ते आम्हाला खूप सपोर्ट करतात.
अच्छा. हो.
आम्ही त्यांच्याकडे गेलो, ते बोलले तुम्ही जाऊन या, काय होतात बघा, तर तुमचं नाही ऐकलं तर आपण परत जाऊया.
दुसरं जे नाव आहे त्यांनी कधी तुमच्याशी संपर्क केला आहे?
हे माहीतच नाही कोण आहे.
कोण, नाव काय त्यांचं?
अभिजित सुरेश सकट शहर प्रमुख हे असं कोणत्या पक्षाचे आले का आमच्याशी भेटायला?
हम्म.
बोलणाऱ्याला बंद कर फोन, आम्ही लाईव्ह करतो, फोन नको करू.
वोटिंग येते तेव्हाही नाही आले, मग कोण आहे ते कोण?
हम्म.
आणि तुम्ही जर आम्ही यांच्याकडून एक तक्रार काढली की कोणी तक्रार केली म्हणून, हे बघा, राष्ट्रवादी काँग्रेस शहर प्रमुख सगट कोणाकोणा परत पाठवली तर मुख्यमंत्री बाळू मामा.
हं.
अहो मुख्यमंत्री,
उपमुख्यमंत्री.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. अहो या मला असं वाटतं ह्यांनी प- पनवेल आहे बघा, अजून होमकुस्टेट माहीत पण नसेल.
आता ही जी कॉपी आम्हाला नगरपालिकेमधून भेटलेली आहे, तर या नगरपालिकेच्या कॉपीमध्ये कुठेही बाळामामा म्हात्रे यांचं लेटर कुठेही दिसत नाही.
हा, कुठेच नाहीये लेटर.
मग त्या प्रतवर त्यांचं नाव काय आहे?
बरोबर.
त्यांनी जर आमच्या सोसायटी बरोबर काही संवाद नाही केलाय, काही कम्युनिकेशन नाही केलंय, मग त्यांचं नाव काय आहे?
हा, असे लोक काम भी खराब करतात.
म्हणजे चांगली माणसं जी काम करतायत त्यांचं सुद्धा नाव खराब करायच्या पाठीमागे लागलेले आहेत की काय असं कळत नाही.
जर ह्यांना ह्यांना जर माहीत असेल बाळू मामाला, त्यांनी येऊन आम्हाला विचारायला पाहिजे की बाबा तुमची हा
किमान सोसायटी सोबत त्यांनी बोललं तरी पाहिजे की बाबा
बरोबर.
बोललं तरी पाहिजे ना.
असं असं तुमची एक कंप्लेंट आहे किंवा असं तुमच्याबद्दल एक ऍक्शन घेतली जाणार आहे, तर सोसायटीवाला तुम्ही बोला ना पहिले.
बरोबर.
आम्हाला तरी विद्या आमचे विषय मांडायला द्या, आमचा प्रॉब्लेम समजून घ्या बाबा आहेत की नाही ते तरी कळून दे कोणाला तरी.
बरोबर.
काही एक न कळता डायरेक्ट लेटर येत आहे. आज सगळे सुट्टी करून तिथे बसलेले आहेत. आज लोकांना काय हाऊस नाही ना सुट्ट्या करून बसायची.
बरोबर आहे.
आणि आज सोमवार आहे, आज पूर्ण सगळे जे टॅक्स बिक्स सगळे भरले जातात.
और टैक्स पावती भी हम लोग पूरा भरते हैं, ऐसा नहीं कि टैक्स पावती भी भरते हैं।
मग जर ही अनधिकृत आहे मग टॅक्स कसा काय?
मग टॅक्स कसा घेतात? आणि सहा महिन्याआधी नगर
आणि मग हे जल आणि विसर्जन ड्रेनेज कनेक्शनचं लेटर,
हे बघा, ड्रेनेज कनेक्शनचं लेटर, कुळवा बदलापूर नगर परिषद, ओके, दोन हजार एकोणीस.
हे केव्हाचं लेटर आहे?
एकोणीस अजून ते सॉल्व्ह नाही झालं.
हा बिल्डिंग अप्रूव्ड प्लॅन,
हा अप्रूव्ड प्लॅन आहे
बांधकाम पूर्णत्वाचा दाखला.
ओके.
ओके, हे परत दुसरं आहे कुळगाव बदलापूर नगर परिषदचं लेटर दोन हजार पंधरा, दोन हजार चौदा, परत रेराचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट,
पूर्ण, याच्यात याचा मॅप आहे हा सगळा. हे चौदा.
अरे वा.
या सर्व गोष्टी आहेत.
एवढं.
मग बिल्डिंग इलिगल ठरली कशी काय? काय डोंबिवली पॅटर्न वागवला जातो की काय इथे?
आणि हल्लीच आम्हाला कळलं की कल्याण डोंबिवलीला पण हे
बरोबर.
बरोबर आहे की नाही?
असंच होतंय. अहो म्हणजे लोक
सगळे नगर परिषदकडून पेपर भेटलेले आहेत, मग आता इलिगल माणसाने जायचं कुठे?
आणि आता हे रेरा सर्टिफिकेट भेटून सुद्धा जर बिल्डिंग अनधिकृत असेल मग लोक घरं घेतील कुठे?
आणि
मग त्याच्यापेक्षा बिल्डिंग नको ना, चाळी होत्या त्या बऱ्या होत्या की झोपडपट्टी बरे ना, कसलं तुम्ही विकासन करताय मग?
विश्वास कोणावर ठेवायचा? रेरावरती नाही, केबीएमसी वरती नाही, कोणाच्या परत विश्वास ठेवायचा?
बरोबर.
हा,
आणि बँकाच्या लोन देतात आम्हाला ते असेच देतात. आणि का आम्हा का आम्हाला असं वाटलं की आज बँकेला श्रीमंत करूया, चला जाऊया, द्या रे हे की आम्हाला त्या पंधरा लाख, आम्ही तुम्हाला चार वर्षात मी सात लाख रुपये इंटरेस्ट भरला, तीन लाख रुपये व्याज भरलं, कशासाठी?
बँक अप्रूव्ड प्लॅन.
फक्त पंधरा लाखासाठी. आणि माझं किती झालं तशी चार लाख रुपये झाले, दहा लाख बाकी, मग सात लाख मी इंटरेस्ट भरून मोकळा. हे आज ह्याच्या बदलापूरवर विश्वास ठेवला की बाबा बदलापूर एक मराठी माणसाचं पूर्ण झालं. पहिले मुंबई होता, तर मुंबईमध्ये मारवाडी जैन सगळे आले. मी आता स्वतः रूम आहे मुंबईमध्ये, पण तिथलं भाडं नाही परवडत आम्हाला, ते मेंटेनन्स नाही परवडत आम्हाला. मी स्वतः मुंबई चार मध्ये दक्षिण मुंबईमध्ये राहिला मुलगा, बदलापूरमध्ये आलो की स्वतःची प्रॉपर्टी असली पाहिजे.
बरोबर आहे.
आणि बदलापूर म्हणजे एक मराठी माणसाचं आहे तर अनलिगल आहे.
आणि लिगल आहे बदलापूर, पूर्ण लिगल आहे, म्हणून आम्ही इथे आलो, रेडा बघून आलो आम्ही.
आम्ही कल्याण डोंबिवली फिरलो तर स्टेशनच्या परिसरात सगळे इनलिगल आहे.
बरोबर.
तर आम्ही म्हटलं बाबा बदलापूर आहे तर बदलापूरला जाऊया, ठीक आहे. ट्रेनचा त्रास आहे तर भविष्यात होऊन जाईल ना, सगळीकडे जातो. मुंबईत पण पहिले पाण्याचा प्रॉब्लेम होता, लाईट. आता बदलापूर आता डेव्हलप होते, तर बदलापूर हे आपलं झालं. आता आम्ही आम- आमचं बदलापूर मांडलं तर हे आम्हाला अशी नोटीस
आणि पाण्याचा प्रॉब्लेम जर असेल, पाणी बिल्डिंग जे भरत असेल आणि म्हणून जर तुम्ही अनधिकृत देत असाल, मग पलीकडे काय आहे?
पहिले
पावसात तिथे काय असतं? पाणी भरतं की गवत येतं तिथे? मग एवढ्या बिल्डिंग मध्ये अनधिकृत का नाही?
तिथं अख्खा बदलापूर वेस्ट अन अनधिकृत झाला ना. तिथल्या बिल्डिंगला धोका नाही का?
पण पहिल्या त्या सगळ्या तोडून दाखवा ना.
दोन हजार तेवीस ला सोसायटीतर्फे एक लेटर दिलेलं, सांडपाण्याची व्यवस्था नाहीये, त्याचा
हम्म.
तुम्ही येऊन
अजून त्याच्यावर काही रिप्लाय नाहीये.
अच्छा.
तुम्ही येऊन बघू शकता.
हो, तिकडे गाडीचा वास मारतोय.
बघा,
आमच्या बिल्डिंग बिल्डिंगला जो पावसाच्या पाण्याचा झरा यायचा खाली, तो नाळ्या कनेक्टेड पुढे, तो अजूनही ओपन आहे. मग तुम्ही ड्रेनेजची लाईन का दिली, परमिशन का दिलं तुम्ही की तुम्ही इथे सोडा म्हणून? तुम्ही सांगितलं ना बाब पुढे आहे ड्रेनेज चालू होतोय, तो पाईप तिथपर्यंत न्या.
ओपन जागेमध्ये ड्रेनेज सोडलेलं आहे, पूर्ण वास येतो, तिथे राहू शकत नाही असं असं पाणी.
आणि ह्या माणसाने जो संजय केंडले आहे,
तरी केडीएमसी काय करत नाही.
हा, ते संजय केंद्रे ज्यांनी जो अर्ज दिलेला आहे ते तुमच्या सोसायटीतले रहिवासी आहेत का?
हा ते को ओनर आहे, त्यांची बहीण ओनर आहे.
अच्छा.
मग तुम्ही बघू शकता अर्जदार घराच्या बाथरूम मध्ये पत्रा शेड अधिकृत बांधल्यामुळे डेंग्यू मलेरिया झाला. तर तिथे आम्ही गणपती मंदिर स्थापन केलं, कारण की बिल्डिंगमध्ये अशा निगेटिव्ह गोष्टी झाल्या.
ओके. हो.
आता पर्सनल कोणी नाही स्थापन केलं, तुम्ही येऊ शकता.
बरोबर.
सगळ्यांची आम्ही नावं टाकली तिथे, कोणी कोणी सहकार्य केलंय, कोणी कसं काय केलंय, मग सगळ्यांच्या परमिशन आम्ही तिथे बांधलं.
हम्म.
का बांधलं? कारण की तिथे ओपन डक स्पेस आहे, तिथून पावसामध्ये पाणी खाली यायचं.
हम्म. हम्म.
कोणी कोणाचाही, आज मी राहतो, माझी लहान मुलं, आई वडील पाय घसरून पडू नये म्हणून आम्ही बिल्डर कडून प- पत्रा शेड मारून घेतो.
बरोबर. अच्छा.
कोणी कचरा टाकतं तर लोकांच्या दारात येतं.
बरोबर.
आता बिल्डरचं कर्तव्य तर बिल्डिंगच्या अध्यक्षाचं कर्तव्य की ते बिल्डरचे करून घ्यायचं, आणि अजूनही बिल्डरच्या ताब्यात आहे. पण बिल्डरनी लॉकडाऊन मध्ये हात वर केल्यामुळे सोसायटी परमिशन नाही राहिली. सोसायटी काय करणार, कोणाकडे जाणार, लाईट बिल कसं भरणार?
लाईट बिल कसं भरणार, पाण्याची व्यवस्था कशी केली जाणार, कचरा कोण उचलणार, या सर्व गोष्टी आहेत ना. हाऊसकीपिंगचं कसं काय करणार?
अभी भी नीचे पूरा क्लीन है, ऐसा नहीं कि नीचे बेस में पानी
हम्म.
आणि आम्ही प्रत्येक पावस आणि
भरा है, पूरा क्लीन साफ सुथरा रखते हैं.
अच्छा.
वो पानी बारिश के टाइम तो होता ही है, जो नीचे का
पावसाळ्यामध्ये पाणी भरतं आणि एक दोन महिन्याने पाऊस थांबला की आम्ही पूर्ण पंपने पाणी बाहेर काढतो. कारण की आम्हालाही माहिती पाणी जर साठतच राहिलं आणि चोवीस बाराही महिने असेल तर प्रॉब्लेम प्रॉब्लेम असेल. म्हणजे जी पन्नास वर्ष टिकायची ती पंचवीस वर्ष टिकेल.
मग तुम्ही या संदर्भात तक्रार केलेली आहे तुमच्या
केलेली आहे
हो, आम्ही तक्रार केलेली.
बिल्डरकडे?
केलेली आहे
बिल्डरकडे केलेली आहे.
हो हो
रायटिंग मध्ये लेटर दिलेलं आहे, आरपीडी आम्ही त्यांना कुरिअर केलेलं आहे. त्याने लेटरमध्ये रिप्लाय काय दिलं नोटीस पाठवल्यावर, as per the approved plan of the corporation,
हा, हे बघा हे बघा,
हे बघा, हे लेटर बघा.
as per approved plan of the corporation मी त्या पद्धतीने कन्स्ट्रक्शन केलेलं आहे.
हे builder
हे बघा, as my client have obtained certificate called concerned government competent authority and the certificate issued by the competent authority as in record of the if you have questions regarding incident of the certificate, no options to but to no suggest to consult government office and challenge the action granted by the said authority.
आता हे आम्ही कंप्लेंट केल्यानंतर उत्तर आलेलं आहे आणि कधी पर्सनल कंप्लेंट नाही केलं. आता आम्ही म्हटलं की वकिला थ्रू कधी जाऊ, त्याने वकिला थ्रू आम्हाला पाठवलं आणि डिसेंबरचीच आहे.
बरोबर
मग नगर परिषद अशी परमिशन देते का की इथे घर बांधा, लोकांच्या जीवानिशी खेळा, अशी परमिशन त्यावेळी दिलेली आहे का दोन हजार एकोणीस मध्ये?
बरोबर
आणि एवढी लोक प्रत्येक आंदोलनात आम्हाला सामील असतात, बिल्डरशी असो, सगळ्यांशी असो, सगळी लोक, फक्त एकाच माणसाचा त्रास, एकाच
बरोबर आहे की नाही?
और आधा लोग को तो हम लोग लेके भी नहीं आए क्योंकि तो पूरा जगह नहीं है, नहीं तो और बहुत पब्लिक आते हैं।
माणसाला
आम्हाला मुळात मोर्चा काढायचा नाही का कसलं आंदोलन करायचं नाही, आम्हाला आमची बाजू मांडायची
आम्हाला फक्त विचारायचं आहे,
आम्हाला विचारायचं
बरोबर आहे.
बाजू मांडायची की बाबा हे सर्व गोष्टी
आणि काय
का असं.
आहेत.
चुकीचं आहे आम्हाला ते आम्हाला दाखवून द्या.
बरोबर.
तर तुम्ही असं म्हणत असाल की कोणी विदाऊट परमिशन रूम वाढवली आहे, तर तुम्ही हे अशी तोडा तोडा, आम्हाला हरकत नाही.
मग तुम्ही येऊन तिथे तोडा ना, तुम्ही ते बांधकाम तोडा अनधिकृत, ज्यांनी रूम वाढवलेली आहे, काय केलेलं आहे, नगर परिषदेची परमिशन नाही ते तोडा.
हे हे जे नियमानुसार जे झालेलं आहे पूर्ण बांधकाम हे बघा, ह्याच्यानुसार तुम्ही पडताळणी करा, सगळ्यांचे फ्लॅट चेक करा ना.
हा
जे अनधिकृत असेल तुम्ही तोडा किंवा त्याच्या अजून ऍक्शन घ्या ज्याने कोणी केलेले ते. पण बाकी लोकांची कशाला एकदम वेटी सांगताय.
हे हे जेव्हा पत्र तुम्हाला प्राप्त झाले तर त्यानंतर आता पालिकेत तुम्ही आलात तर तुम्हाला पालिकेतल्या कोणत्या अधिकाऱ्यांची तुमची भेट झाली, त्यांच्याकडून काय उत्तर आलं का?
अजून आतापर्यंत तरी कोणाची भेट झालेली नाही, कारण नगर रचनाकार यांनी अकरा ते अकरा वाजताची हेरी सुनावणीची नोटीस दिलेली,
बघा इथे बघू शकता
हा
ते ठाण्यामध्ये बिझी आहेत.
हा
आता ते बोलले आम्ही तीन वाजेपर्यंत येणार. आता आता आम्ही अकरा वाजल्यापासून आता दुपारचा एक वाजला वाजायला आलेला आहे, तोपर्यंत आता आम्ही सर्व लेडीज हे सर्व इथेच उभे आहेत.
बरोबर. अरे
सबको काम पे भी जाना है, सबको ये भी है प्रॉब्लम, तो एक दिन छुट्टी
तीन वाजेपर्यंत लेटर सांगा.
अजून आम्ही दोन तास वाट बघणार, सीईओ साहेबांची सुद्धा भेट घेणार, त्यांना सुद्धा त्यांच्या नजरेखाली त्यांना हे घालणार, सर तुम्ही असं लेटर पाठवलं ऑडिटचं, लगेच दुसऱ्या महिन्यामध्ये लेटर येतं इलिगल बांधकाम आहे.
एका महिन्यात एका महिन्यात कशी कोणती बिल्डिंग अनधिकृत होऊ शकते?
आणि नोटीस सोसायटीतल्या रहिवाशांना पाठवते की ज्यांचं सातबारा त्या सोसायटीच्या नावाने नाहीये, ज्याने बांधकाम केलं बिल्डर त्याला तर नोटीस नाहीयेच आहे.
आणि बघा ना, मुख्य म्हणजे जेव्हा कुळगाव नगरपालिकेने आम्हाला लेटर पाठवलं, हे अशी पोचायची आमच्याकडे आणि ह्याच्यावर साईन आयदर मी करायचो नाही तर माझी बायको करायची, त्याशिवाय हे हँडओव्हर नाही व्हायचं.
हम्म बरोबर बरोबर बरोबर.
पण जेव्हा हे लेटर पाठवलं तर हँड डिलिव्हरी पाठवलं आणि साईन कोणाची घेतली तर वॉचमॅनची साईन
अच्छा
वॉचमॅनची
घेतली.
अच्छा, सोसायटीने.
हाँ,
एखादी शासकीय नियमामध्ये पंधरा दिवसाची नोटीस दिली जाते कोणत्याही सोसायटीला, याच्यामध्ये तीन दिवसाची दिली.
हो, अर्थात अर्थात.
आणि ज्या दिवशी लेटर काढलं
एकवीस तारखेचं लेटर आहे, हिअरिंग ठेवलेली आहे चोवीस चोवीस.
तीन दिवसात तुम्हाला हिअरिंगला बोलवण्यात आलेलं आहे.
हिअरिंगला बोलवण्यात आलं.
इतना जल्दी फास्ट
एवढं एवढं फास्ट आहे.
एवढा फास्ट आहे. मग आमच्या दोन हजार तेवीसचं ड्रेनेजचं कनेक्शन अजून झालेलं नाहीये.
सहा वर्ष झाली,
हे बघा ना, त्यांनी सीसीटीव्ही काढले,
सहा हा सहा वर्ष झाली आहेत.
सहा वर्ष झाली.
या सीसीटीव्ही बघा हँडओव्हर दिलंय, हे असे नगर, हे बघा, हे वर आहेत थर्ड फ्लोअरला, तुम्ही बघू शकता.
हम्म हम्म बरोबर.
त्यांच्याशी बोलणं पण झालं, ते बोलले हो आम्ही देऊन देऊन गेलो.
आप लोग कोई नहीं था.
ते बोलते आम्ही हँड डिलिव्हरी देऊ शकतो, आम्हाला परमिशन नाही, हँड डिलिव्हरी द्या म्हणून तुम्ही.
अरे मग कोणा सिक्युरिटी गार्डच्या द्यायचं की त्या सोसायटीच्या अध्यक्ष, सेक्रेटरी, बोर्ड कमिटी मेंबर आहे त्यांच्या हातामध्ये द्यायचं? हा?
जवळपास दीडशे ते दोनशे बदलापूरकर लाईव्ह बघतायत ही बातमी आणि हे तुमच्यासोबत देखील होऊ शकतं. जी कुळगाव बदलापूर नगरपालिका तत्परतेनं नोटीस पाठवायचं काम करते, ती नगरपालिका आजपर्यंत तत्परतेनं तिनं सामाजिक समस्या, मूलभूत समस्या सोडवण्यावर कधीही कुठलाही एफर्ट्स घेतलेला नाहीये. या ठिकाणी आपण बघतो हे सोसायटी धारक प्रचंड संतप्त झालेले आहेत. या ठिकाणी खासदार बाळामामा यांच्याकडून पालिकेला पत्र प्राप्त झालं की ही सोसायटी धोकादायक आहे आणि त्यानंतर ही सोसायटी अनधिकृत असल्याचं लेटर सोसायटी धारकांना पालिकेकडून आलेलं आहे. हे लेटर पाठवण्यामागचा उद्देश काय पालिकेचा आणि हे सगळे लेटर पाठवत असताना पालिकेनं यापूर्वी सोसायटीला त्यांनीच परवानगी दिली आहे याचा पालिकेला विसर पडलाय का? यापूर्वी रेरानं हा प्रोजेक्ट अप्रूव्ह केलेला आहे याचा पालिकेला विसर पडलाय का? हे सगळं प्रश्न या ठिकाणी उत्पन्न होतात. आणि जसं आपण म्हटलेलं आहे, तीन दिवसापूर्वी या सोसायटी धारकांना या ठिकाणी हिअरिंगसाठी बोलावण्यात आलंय, मात्र आज पालिकेत एकही अधिकारी, कोणीच अधिकारी नाहीये तुमच्या कोणते जबाबदार कुठलाही अधिकारी तुम्हाला भेटला नाहीये आता
नगर रचना करणार, नगर रचना करणार.
अजून नाही
अजून तरी. आणि तुम्ही किती वाजता आला ते पालिकेत?
ग्यारा अकरा
अकरा वाजता आलो आम्ही.
दहा वाजल्यापासून इथे सगळे जमायला झालेले आहेत, पण
वाजता.
साढ़े दस दस बजे से चालू.
सोसायटीतले सगळे मिळून आम्ही अकरा वाजता आलेलो.
आता तुमची काय मागणी आहे प्रशासनाकडे आणि खासदार बाळामामांकडे काय तुम्ही मागणी करताय?
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हे जे लेटर आम्हाला पाठवलेलं आहे, आज सुनावणी आहे, तर कोणत्या
ही बातमी बाळामामांपर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत.
बरोबर.
तुमची काय मागणी आहे?
आमचं म्हणणं एकच आहे की हे जे अनधिकृत तुम्ही ठरवलं गेलंय ते कोणत्या विषयावर ठरवलेलं आहे, काय मुद्दे आहेत नक्की आम्हाला ते कळून दे.
बाळामामांनी हे तुम्हाला स्पष्ट करायचंय.
बरोबर.
एक एक और शुरू है.
आणि जर बाळामामांच्या लेटर बाळामामांचं नाव येत असेल तर आम्हाला येऊन भेटा ना. उलट खा- न- आपलं खासदारांनी आम्हाला विचारावं की तुमचा काय प्रॉब्लेम आहे, त्यांनी आम्हाला मदत करावी प्रश्न सॉल्व्ह करायला, की आम्ही
बरोबर बरोबर
तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही लोकप्रतिनिधी, त्यामुळे लोकांचे प्रश्न तुम्ही समजून घेतले पाहिजे.
त्यांच्या हा.
त्याच्यावर त्याच्यावर तुम्ही सुनाव काही सोल्युशन तरी काढा.
बरोबर.
डायरेक्ट तुम्ही अनधिकृत पाच वर्षामध्ये बिल्डिंग होते, सर्व अप्रुव्हल नगर परिषदचं असूनही अनधिकृत आहे बिल्डिंग.
आणि तुम्ही
बाळामामा जेव्हापासून निवडून गेल्यात कधी कोणी बाळामामांना बदलापुरात पाहिलंय का तुमच्यापैकी?
अजिबात नाही पाहिजे,
मग
त्याच्या आधी पण नाही आहे.
आधी पण नाही पाहिजे.
त्याच्या आधी पण नाही कधी पाहिलेलं. मग
आम्ही का निवडून दिलं की बाबा आता बदल हवा, आम्हाला मराठी माणूस जावा आणि अख्ख्या महाराष्ट्रात मराठी माणसं हवी,
काहीतरी बदल हवा.
बरोबर.
की त्यांनी महाराष्ट्राचा विकास करावा. पण अशा जर गोष्टी तुम्हाला
पण यापूर्वी जे खासदार कपिल पाटील हे देखील मराठीच होते.
हो नाही ते माहिती आहे आम्हाला, पण आम्ही शिवसेना विश्वास ठेवले होते, आम्ही शिवसेना विश्वास
पण ते सुद्धा आले नाही तर ते सुद्धा आले नाही.
बरोबर बरोबर.
ठेवले होते आम्हाला हा हो
की आपले प्रश्न सोडतील, सोडवले जातील प्रामुख्याने.
मराठीचा लोकांचा जो प्रश्न पहिल्यापासून सोडवला जातो, जो आम्ही आई वडिलांकडून बघत आलो, तर फक्त एक शिवसेना होती
बरोबर बरोबर.
शिवसेना होती.
आणि आम्ही मराठी माणसावरच विश्वास ठेवतो.
महाविकास आघाडीवर विश्वास ठेवून बाळ्यामामा यांना आम्ही निवडून दिलेला आहे.
कदाचित ते आता कुठेतरी कमी होईल असं वाटतं.
मात्र बाळ्यामामा यांनी आम्हाला अंधारात ठेवून ह्या प्रकारचं लेटर पालिकेला पाठवलं कसं? आमच्या आमच्यापर्यंत येऊन आमची चौकशी का केली नाही? आमची सोसायटी धोकादायक आहे याबाबत विचारणा का केली नाही? आमचे प्रश्न का जाणून घेतले नाहीत? हे जाणून न घेता बाळ्यामामा यांनी हे पत्र पालिकेला पाठवलं कसं आणि पालिकेनं या पत्राचा संदर्भ या त्यांना दिलेल्या पत्रात केलाय कसा, असे अनेक प्रश्न या ठिकाणी सोसायटी धारकांना पडलेले आहेत. आम्ही सुद्धा खासदार बाळ्यामामा यांना हाच प्रश्न विचारू इच्छितो की बदलापुरातली ही जी सोसायटी आहे ओम कृष्णा हाईट सोसायटी, या सोसायटीमधील लोकांच्या ज्या जे आरोप होत आहेत, जे प्रश्न पडतात त्यावरती बाळ्यामामा यांचं उत्तर काय असणार आहे ते आम्ही नक्कीच बाळ्यामामा यांना संपर्क करून घेणार आहोत. तुमची आता काय मागणी आहे?
तेव्हा त्यांनी आम्हाला सांगावं की आमची बिल्डिंग का अनधिकृत आहे.
हम्म
उलट असेल तर उलट आम्ही त्यांच्या बिल्डरला हे भेटायला जाऊ.
हम्म
उलट आम्हाला नाही आम्हाला असं वाटणार की बाबा आमची बिल्डिंग धोकादायक झाली आहे तर आम्ही ऑडिट करायला रेडी आहे ना.
बरोबर बरोबर
पण आम्हाला एवढं टाइमच नाही. मग एका महिन्यात दुसरी नोटीस येते की अनधिकृत, आम्ही आम्हाला एवढा धक्का पडला.
जर एखाद्या गोष्टीमुळे समजा त्या बेसमेंटमध्ये पाणी जमा होत आहे, त्या गोष्टीमुळे जर बिल्डिंग पूर्ण अनधिकृत, बिल्डिंग परमिशन तुम्हीच दिली ना, मग तुम्हीच बिल्डरला कॉन्टॅक्ट करा, तुम्हीच नगर लँडलॉर्डला कॉन्टॅक्ट करून बेसमेंटच नकोय ना, बेसमेंट बुजवून टाका.
बरोबर.
हा, बुजून टाका बेसमेंट.
बरोबर
म्हणजे तुमची बिल्डिंगची लाईफ तर वाढेल, जीवन तर वाढेल त्या आयुष्याचं, बिल्डिंगचं.
बरोबर
म्हणजे लोकांना मानसिक त्रास होणार नाही त्या गोष्टीचा ना.
पाया एवढा भक्कम होत असेल तर चांगलंच आहे ना, पण तिथे मग बाकी रहिवाशांना तुम्ही वेठीस का धरता?
बरोबर.
ज्याने बांधलंय त्याला बोलवा पहिलं.
किती सोसायटी, किती रहिवासी आहेत तुमच्या सोसायटीमध्ये?
बहात्तर फ्लॅट आहेत
बहात्तर फ्लॅट आहेत, त्याच्यामधले तीन फ्लॅट बंद आहेत, बाकीचे सर्व चालू आहेत.
बहात्तर फ्लॅट आहेत.
म्हणजे साधारण दोनशे अडीचशे रहिवासी
नाईन्टी एट पंच्याहत्तर.
दोनशे ऐंशी, तीनशे, साडेतीनशे माणसं आहेत.
एवढी लोक राहत आहेत.
हो.
मग एवढ्या लोकांना कुठेतरी वेठीस धरलं जात आहे प्रशासनाकडून.
हो हो एटी झालं.
आता जेव्हा तीन वाजता पालिकेचे अधिकारी या ठिकाणी येणार आहेत त्यावेळेला तुम्ही त्यांना काय प्रश्न करणार आहात?
आम्ही हाच प्रश्न करणार आहोत की तुम्ही ही नोटीस पाठवली तर कोणत्या संदर्भात पाठवली? पहिली नोटीस दाखवणार ती की मुख्य अधिकाऱ्यांनी ऑडिटला केलं होतं आम्हाला, तर आम्ही त्यासाठी अजून चालू आहे तयारी.
ऑडिटची ऑडिटची पाठव.
मग दुसरी नोटीस आम्हाला अशी का? बाबा ऑडिट झालं त्यानंतर तुम्ही बोलले की बाबा नाही चुकीचं आहे, धोकादायक आहे, धोकादायक आहे. मग आम्ही बिल्डरशी भेटी, तुम्ही पण मदत करा ना बिल्डरशी भेटी धरायला.
नाही, पण हे अनधिकृत दिलंय, जे अनधिकृत आहे, रेरा परमिशन आहे आणि केबीएमसीची परमिशन आहे, याच्यावरती आम्ही रूम डोळे बंद करून घेतो.
बरोबर. मग विश्वास ठेवायचा कोणावर,
कारण रेराचा आता आहे, आता विश्वास
कोणावर?
कोणत्या संस्थेवरती?
कोणावरती ठेवायचा? आणि हे पाच सहा सात वर्ष आम्ही हे भरल्यानंतर मेल हे करणार ते करणार की अनधिकृत बिल्डिंग आहे.
बरोबर.
मग आम्ही सात वर्ष पैसे भरले ते कोणाला गेले? आणि हे सगळं कशा पैशासाठी चाललंय का? की सोसायटीवाल्यांकडून काही पैसे काढायचे आहेत, की बिल्डरकडून काही पैसे काढायचे आहेत, की राजकीय पक्षांना काही त्यांचा स्वार्थ साधायचा आहे का? हे विचारायचं आहे आम्हाला. आणि बाळामामाने आम्हाला येऊन भेटावं इथे, आणि ते सुरेश सकट जे कोण आहे त्यांनी पण येऊन भेटावं, ते पण
हा भेटा.
अभिजित
आम्हाला भेटलेच नाही. त्यांनी पण आम्हाला म्हणजे सोसायटीवाल्यांना अक्षरशः त्रास दिलेला आहे. आम्हाला रात्री झोप लागत नाही, कारण आम्ही एवढे पैसे टाकून तुमचे रूम घेतले, आमची कुठेही प्रॉपर्टी नाही, आम्ही आमची फॅमिली राहते इथे.
मुलं राहतात, आम्ही राहतो, सगळं राहतो. बिल्डिंग धोकादायक म्हणतात, खालचं ड्रेनेजमध्ये पाणी जाते. पाच तीन वर्ष आम्ही केबीएमसीला पण हे टाकतोय की मेसेज टाकतोय, हे देतोय, लेटर देतोय, पण केबीएमसी इकडे येऊन काय बघत नाही की काही
अहो, रडू नका,
काहीच
करत नाही, ते बुजवत नाही, बिल्डरला नोटीस देत नाही, बिल्डरला बोलवत नाही, काही नाही करत.
काहीच नाही बघत.
फक्त त्यांचं हे चाललंय, सोसायटीवाल्यांना बोलवायचं, सोसायटीला मेसेज टाकायचं. म्हणजे काय सोसायटीने बिल्डिंग बांधली
तुम्ही येऊन बघू
तर
का?
तुम्ही येऊन बघू
शकता की
सोसायटीतली
शकता.
बाजूला तो ड्रेनेज ओपन आहे.
सोसायटीतली लोक अशी पण आहेत की कोणत्याही गोष्टीला प्रतिसाद देत नाही असं नाही. आता कालच्याच रविवारी आमची एक मिटिंग ठरलेली होती, त्याच्यात तीन ठिकाणाहून आम्ही बाहेरून
हम्म.
आता ते चेंबूरवरून आलेले आहेत,
कोटेशन घेतली घेतलेली आहे.
हा.
हे भांडूपवरून आलेले आहेत, नवी
पनवेलवरून पण आलेले आहेत,
नवी मुंबई.
मुंबईवरून आलेले आहेत, हे नवी मुंबईवरून आलेले आहेत.
अच्छा, नवी मुंबईवरून आलात.
नवी मुंबईवरून आलेले आहेत.
तुमचा फ्लॅट आहे, तुम्ही
हा
हो,
नवी मुंबईला राहताय.
हो,
कोटेशन्स आम्ही मागवले, त्याच्या संदर्भात आमची मिटिंग होती सगळ्यांची की बाबा कोटेशन असे असे आलेले आहेत, आपल्याला हे असं करायचंय. कारण अध्यक्ष काय एकटे ठरवू शकत नाही, कमिटीतून सगळे पैसे जे दिले जाणार, मेंटेनन्स दिलं जाणार, त्याचं सगळ्यांना सांगावंच लागणार.
बरोबर. हो.
त्यांनी त्यांचं काम करण्यासाठी मिटिंग बसवली आणि त्याचबरोबर हा पण मुद्दा, माणसं काय विचार करतील, ऑडिट करू की आता घराच्या बाहेर पडू.
बरोबर. बरोबर.
आज हा माणूस लढतो तर असं दोघं लढत काय?
आणि पाच वर्ष अनधिकृत ठरवायला ह्यांनी ऑडिट नाही केलं का? ह्यांनी सर्वे नाही केला का? ह्यांनी जमिनीचे लेखापरीक्षण केलं नाही का? माझी बिल्डिंग जेव्हा मुंबईमध्ये होती, जेव्हा मी चाळीत राहायचो, तेव्हा बिल्डरने दोन वर्ष घेतले की माती चेक करायला किती किती आहे याच्यामध्ये, आपण किती अंडरग्राऊंड करू शकतो, किती मजबूत पाय बांधू शकतो.
बरोबर.
त्यांनी नाही केलं का?
अहो ती एक दीड वर्ष त्याच्यामध्येच जातो पूर्ण.
हा,
हो.
मग ह्यांनी काय करत, फक्त दोन तीन महिन्यामध्ये काम केली ती जी तुम्ही आता अनधिकृत ठरवताय.
आता जे जे डोळ्यासमोर झालं ते आज मी सांगू शकतो. उद्या माझ्याकडे काहीच नाही राहिलं, मी असं आलो असतो तेव्हा या पुढे या पुढे.
या इकडे या, पुढे या, पुढे या.
दोन हजार सोळा पासून ही बिल्डिंगचं स्ट्रक्चर चालू होतं.
काय म्हणताय?
दोन हजार सोळा पासून बिल्डरनी ही बिल्डिंग बांधायला द्यायला घ्या- घेतली होती. त्याच्यानंतर मग आम्ही लोकांनी त्या ठिकाणी येऊन फ्लॅट बुकिंग केलेलं आहे.
हम्म.
आणि त्यानंतर बिल्डरने आम्हाला सांगितलं की सर्व लिगली, आम्ही सर्व डॉक्युमेंट चेक केलं.
हम्म.
अहो, आमच्या कोणत्या बँकेकडून लोन होईल, आम्हाला बोलले ते नॅशनल बँकेकडून, कारण लिगली डॉक्युमेंट आहेत, कलेक्टर पासेस आहेत, महानगर नगरपालिकेचे ऑथोराईज आहे, सगळं आहे, एन ओ सी रेवा अप्रुव्हल आहे.
बरोबर. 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 रेरा अप्रुव्हल आहे.
मग आता याचे पुढे प्रश्न येतेच का आम्हाला? मग आम्ही बिंदास घेतले रूम.
बरोबर.
आता आमच्या रूमचे प्राईस म्हणाले पैसे जर इंटरेस्ट केला तर चाळीस ते पन्नास लाख आता आमचे गेले.
हो.
आता ते तरी आमच्या प्रत्येकाच्या नावावर, आता माझ्या नाव- अंगावर तरी पंधरा लाख रुपये लोन आहे.
सगळ्यांनी लोन काढून घरं घेतलेली आहेत.
हो, सगळे.
आणि H D F C bank, S B I bank, या मोठ्या मोठ्या बँकेतून लोन काढलं.
एकदम मध्यमवर्गीय आहे.
ही बँक अशीच डोळे बंद हे करता का? की आम्हाला असं वाटलं की बँकेला श्रीमंत करूया, चला लोन घेऊया.
महिला वर्गाला काय त्रास होतोय या सगळ्या ऐकल्यानंतर?
आता जे आम्ही आम्ही एवढ्या लोन काढून पैसे आले, लोन घेतलेले आहे, तर आज ना उद्या हे बोलतात अनधिकृत आहे. मग या बेसवरती आम्ही उद्या जायचं कुठे?
बरोबर.
हा, आमची लहान लहान मुलं आहेत, त्यांचा विकास होण्यासाठी तर आम्ही बिल्डिंगमध्ये राहायला आलेलो आहे. आता हे जर तुम्ही अनधिकृत होता तर आम्ही कुठल्या ठिकाणी जायचं नाही. आणि अजून जवळचे आहेत.
जर आज ही एक बिल्डिंगला पाच वर्षात ठरवताय, मग अशा किती बिल्डिंग तुम्ही पुढच्या वर्षात ठरवणार?
मग लोकांनी जर समजा एक बिल्डिंग बदलापूरमध्ये घर घेतलं, म्हटलं की आता आपल्याला दुसरा मुलगा, तिसरा मुलगा आहे, यांच्यासाठी आपण इन्व्हेस्ट करू.
हो,
ह्याच्यात तो मुलगा बोलला असेल चला आता आई वडिलांनी आपल्यासाठी एक घर घेतलं ना, तर आपण एक आपल्या फॅमिलीकडे एक घर घेऊया.
बरोबर.
तर ती पण बिल्डिंग अनधिकृत ठरवायला लागली तर लोकांनी जायचं कुठे? ते लोक रस्त्यावर जायचं होतं. मग ठीक आहे, चाळीस बारा होतं ना, लोक एक करतील रस्त्यावर झोपडा बांधतील, सुरू करतील पहिल्यासारखं. तरी घाटकोपरला अजून किती असे आहेत की डोंगर डोंगरावर घरं बांधतात. आम्ही पण आमच्या मागे डोंगर, तर आम्ही पण बांधू, हिलवर राहू.
या ठिकाणी लोकांच्या डोळ्यात संतप्त भावना आहेत, अश्रू आहेत की आम्ही कष्टानं अगदी काबड कष्ट करून आम्ही एक एक पैसा जोडून आमचा हे घर घेतलेलं आहे आणि या घराला लगेच एक नोटीस येते की तुमची बिल्डिंग जी आहे ती धोकादायक आहे आणि त्यानंतर एका महिन्याच्या आतच दुसरी नोटीस येते की तुमची संपूर्ण इमारत ही अनधिकृत आहे. आणि हे ऐकल्यानंतर या सगळ्या रहिवाशांच्या पायाखालची जमीन जी आहे ती सरकलेली आहे. प्रत्येकाला प्रश्न पडलाय, आता आमचं काय होणार, आमच्यासाठी आम्ही प्रशासनाकडे जाब विचारताना प्रशासन आम्हाला आता योग्य प्रकारे उत्तर का देत नाहीये, या ठिकाणी अधिकारी आम्हाला का भेटत नाहीयेत. रेरानं अप्रूव्ह केलेला प्रोजेक्ट आहे, खुर्दा बदलापूर नगरपालिकेनं अप्रूव्ह केलेला प्रोजेक्ट आहे, असं असताना फक्त पाच ते सहा वर्षात इमारत अनधिकृत कशी काय ठरते? हा काय गौड बंगाल आहे? या ठिकाणी प्रशासनाचा कुठला गैरव्यवहार सुरू आहे, कुठला भ्रष्टाचार सुरू आहे, असे अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहेत. या सोसायटी धारकांना कोण वाली आहे का? या सोसायटी धारकांनी कोणाला प्रश्न विचारायचा आहे? खासदारांकडून या सोसायटीच्या नावानं लेटर जात आहेत, नक्की यामागे काय सगळं गौड बंगाल आहे हे खूप मोठं प्रश्नचिन्ह या ठिकाणी उत्पन्न होतोय. आम्ही देखील खासदार बाळ्या मामा यांना या संदर्भात नक्कीच जबाब विचारणार आहोत आणि नक्कीच ती बातमी सुद्धा आम्ही लवकरच प्रसारित करणार आहोत. तुम्ही जरी बातमी पाहत असाल, आपले बदलापूर ही एकमेव अशी बदलापुरातली वृत्तवाहिनी आहे जी सगळ्यांचे सामाजिक प्रश्न, तळागाळातील लोकांचे सामाजिक प्रश्न, प्रत्येक सोसायटीतल्या प्रत्येक व्यक्तीचे प्रश्न हे सामान्यपणे आम्ही तुमच्यापर्यंत मांडत असतो. एक लाख पाच हजार दर्शक संख्या असलेली एकमेव बदलापूर शहरातली आपले बदलापूर ही लोकप्रिय वृत्तवाहिनी, ज्यातून आम्ही बदलापुरातल्या अनेक समस्या मार्गी लावलेल्या आहेत. अनेक जसे सोसायटी धारकांच्या ज्या समस्या आहेत अशा अनेक सोसायटी धारकांच्या समस्या सुद्धा मार्गी लावलेल्या आहेत. नक्कीच आपले बदलापूरच्या माध्यमातून आपण या सोसायटीला देखील तीच मदत करणार आहोत. तुम्ही जरी बातमी पाहत असाल तर तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि अशाच प्रकारे तुमच्या इथे जर कुठला गैरव्यवहार चालू असेल, तुमची जर कुठे फसवणूक होत असेल तर नक्कीच तुम्ही आम्हाला संपर्क करा आणि अशाच बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.